बारामती आणि शिरूरला निधी दिला जात नसल्याची नाराजी सुप्रिया सुळेंनी पुणे जिल्हा नियोजन बैठकीत व्यक्त केली. मावळला निधी दिला जातो आणि तोच न्याय बारामती आणि शिरूरला द्या अशी मागणीच सुप्रिया सुळेंनी अजित पवारांकडे केली. मात्र आचारसंहिता असल्यामुळे निधी देता आला नाही असं उत्तर अजित पवारांनी दिलं. तर दुसरीकडे अजित पवारांचे आमदार सुनील शेळके मात्र या बैठकीत आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. बैठकीत सुप्रिया सुळे आणि सुनील शेळकेंमध्येही जुंपल्याचं चित्र दिसलं. आमच्या मतदारसंघात जास्त निधी मिळतो तर तुम्ही नाराज होण्याचं कारण काय असा सवाल शेळकेंनी सुप्रिया सुळेंना विचारला.
यामध्ये आम्ही क्वालिफाय होत नसो तर मग आम्ही मीटिंगला येऊन रेकमेंडेशन करून उपयोग काय मग त्याचा? आणि मग समान न्याय असावा ना. आम्ही चार खासदार आहोत, मग मावळला जो न्याय मिळतो तो शिरूर आणि बारामतीला नाही मिळावा एवढीच विनंती. मग मग एक काहीतरी नक्की ठरवूया ना की अधिकार आहेत का नाही.
पहिल्यांदा मावळला काहीतरी मिळालं तर मावळ मावळ.
तर मी स्वागत करते त्याचं. मी पहिलं तुम्ही माझं पहिल्यापासून ऐका, मी म्हणलं स्वाग स्वागत आहे तुम्हाला मिळालं तर.
तुमचीच वर्षातून मावळला काहीतरी मिळाले ताई. किती वेळा मावळ मावळ म्हणायचं?
ते म्हणताय
बारामती किती वेळा आम्ही कधी बारामती आजपर्यंत बोललो का आयुष्यात बारामतीला काहीतरी असं नाही.
तो तुमचा प्रॉब्लेम आहे, माझा नाही.
आम्ही आमची चूक नाही बोललो असं नाही.
मावळला दिलं त्याबद्दल आमचे आभार आहेत, कारण का मावळ ही महाराष्ट्राचा आणि जिल्ह्याचा महत्त्वाचा मतदारसंघ आहे. जो न्याय तुम्ही मावळला देता तोच आपण बारामती आणि शिरूरला द्यावा एवढीच अपेक्षा होती. तर ते नाराज झाले, ते म्हणले बारामतीला खूप आत्तापर्यंत दिलं आहे, तेव्हा आम्ही कुठे बोललो. आता त्याच्यावर मला उत्तर देणं फारसं महत्त्वाचं वाटत नाही. त्यांनी हा प्रश्न पालकमंत्र्यांकडे रेज करावा ना.
मावळला अधिकचा निधी मिळाला, अधिकचा निधी मिळाला हे सातत्याने बोलणं आम्हाला योग्य वाटलं नाही. आणि म्हणून स्पष्टपणाने माझी भूमिका मांडली की बारामतीला जेवढा निधी मिळाला तेवढा आजपर्यंत मावळला मिळाला नाही आणि मावळला जर मिळत असेल तर त्याचा आम्ही पाठपुरावा करतोय. आणि पालकमंत्री म्हणून आदरणीय अजितदादांनी जो काही निधी दिलेला आहे त्या निधीचं देखील आम्ही स्वागत करतो. इतर तालुक्याला देखील मिळावं ही आमची देखील भावना आहे, परंतु मावळला अधिकचा निधी मिळत असताना आपण त्यामध्ये कुठलाही खोडा घालू नये अशी माझी विनंती आहे.